तर हा mangosteen आहे आणि कुठल्या कंट्रीमधला आहे?
mangosteen आहे थाई कंट्रीचा. म्हणजे च्विंगम सारखा टेस्ट आला आणि त्यातले ते आतले जे बी फुटतात ना, एकदम असं क्रंची साऊंड येतोय.
ॲक्च्युली ते चिटकलेत नाही बघा. हां, हे बघा, एकदम जेली टाईप आहेत.
हो,
कोरोनासारखं दिसतंय ना? कमेंट करून सांगा.
<laughs> सेम नारळ सारखा आवाज येतोय बघा.
बापरे, सुरी तुटली का काय? बघ.
<laughs>
दे, बघ.
अरे देवा, काय इतका तुम्ही एकदम थोडूसा घेतला. बघा याई किती imported fruits आणले. खरंच आम्ही याच्यातून 2-3 फ्रुट्स खाल्लेले आहेत आणि हे सर्व आपल्यासाठी नवीन आहे. आणि आम्ही असं विचार केला काहीतरी नवीन आपण असं युनिक असं काहीतरी करूया. बघा आपण एकच प्रकारचे कंटेंट देतोय, फूड कंटेंट, फूड कंटेंट, तर तुम्ही पण थोडा कधीतरी वाटत असेल की काहीतरी अलग करावा, तर आम्ही आज वेगळा करायचा प्रयत्न केला आहे.
हा,
तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला कशी वाटते व्हिडिओ नंतर कमेंट पण करून सांगा आम्हाला.
आणि आता हे जेवढे पण तुम्ही exotic fruits बघताय ना, म्हणजे बाहेरच्या कंट्रीमधले फ्रुट्स आहेत. बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 आहेत टोटल.
8. हो हो.
बाकी 2 इंडियन आहेत. तर ह्यासाठी ना किती खर्च झाला आहे. जेव्हा याच्यातनं आम्ही फ्रुट्स, आता समजा एक्झाम्पल आहे, हा मी टेस्ट करतोय, तर हा मी कितीला मार्केटमधनं आणला ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे.
आणि आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पण सांगणार की तुम्हाला फ्रुट्स खायला पाहिजे का नाही, आणि आम्ही 10 आउट ऑफ मग पॉईंट पण देणार की किती पॉईंट देऊ शकतो आम्ही.
हा 10 पासून ते
5 असला तर एकदम कमी, म्हणजे तुम्ही ते ट्राय नका करू, आणि 5च्या वरती असेल तर तुम्ही ट्राय करू शकता.
हा 10 ऑफ 10
10 ऑफ 10 तर मग बेस्टच आहे. तर तुम्ही नक्की बोला ना एकदम 100% तुम्हाला ट्राय करायला पाहिजे जर आम्ही 10 ऑन 10 दिलात तर.
बेस्टच. हा, तर 1 पासून ते आपल्याला 10 पर्यंत द्यायचं आहे.
10 पर्यंत स्टार्ट करूया.
चला करायचं स्टार्ट.
हो, सर्वात पहिले
तर सर्वात पहिले व्हिडिओला लाईक करा, कारण सकाळी उठून मार्केटला गेलो 5 वाजता,
हां, कारण आज काहीतरी सकाळी लवकर गेले आणि मग हे आपल्याला व्हिडिओ करायचे तर काहीतरी अलग करायचा प्रयत्न आहे आमचा. तर जास्तीत जास्त लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट्स पण करून सांगा की तुम्हाला कंटेंट कसा वाटला.
काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलाय आम्ही. आणि सानूला पण घ्यायचं होतं व्हिडिओमध्ये, पण सानू गेली स्कूलला, तिने सांगितलं की मी घरी आल्यावरती खाणार.
हो हो.
तर सर्वात पहिले बघा कोणतं फ्रुट्स घ्यायचं आपण?
सर्वात पहिले ना आपण mangosteen घेऊया.
mangosteen.
हो, हळू काढायला लागेल.
एक मिनिट. हां,
ओके, बघा
ओ हां, तर हा mangosteen आहे आणि कुठल्या कंट्रीमधला आहे?
mangosteen आहे थाई कंट्रीचा.
थाई कंट्रीचा, म्हणजे थायलंडमधला ना.
हां,
तर हा मला पॅकेट टोटल हा ना अर्धा केजीच्या वरती आहे. हा मला पॅकेट 600 रुपयाला पडला. जर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर कितीला भेटेल?
पण हे आपल्या लोकल मार्केटमध्ये कुठेही मिळत नाही.
भेटणारच नाही.
जर कुठेतरी चांगला पॉश एरिया असेल तिथेच मिळेल आणि महागच मिळणार. 600 रुपयाला तर अजिबात मिळणार नाही.
हो, हा सुगंध बघ, ताडगोल्यासारखा सुगंध येत आहे.
सुगंध आहे?
आणि एकदा तुम्हाला दाखवतो हा कसा दिसतोय बघा.
हां आहे. खूप क्यूट असा फ्रूट दिसतोय बघा ना, छोटा बेबी ऍपल दिसतोय जर असा बघितला तर.
हा, आणि असं ताडगोल्यासारखा दिसतो बघा मागून.
मस्त. तर आता ओपन कसं करायचं ते तुम्ही ओपन करून दाखवणार.
हा,
कट करायला लागेल का स्किन?
तर ओपन करूया.
वाव, <laughs>
एवढाच भेटणार हा तुम्हाला याच्यामध्ये, छोटूसा.
छोटूसा.
तर स्नेहाला कट करता नव्हतं येत, तर तिला मी कट करून दिलाय.
हो, तर ना लसणाच्या पाकळ्यासारखा दिसतोय, छोटा बेबी लसूण कसं असतं बघा तसा दिसतोय.
हे बघा असं आहे आतमधून. हा,
तर आता आपण एक टेस्ट करणार, मी तुम्हाला दाखवते की कसा टेस्ट करायचा.
सर्वात पहिले तू टेस्ट करून सांग.
बघा सेम लसूणच्या पाकळ्या कसं असतात तसंच आहे.
हा सेम.
<laughs> खाऊन बघा किती अजीबसा लागतंय.
मी आता चम्मचवरती घेतलाय. ज्युसी पण आहे वाटते ना, कारण ज्यूस बघा लगेच किती निघाला याच्यामध्ये. या.
माझं खराब आहे का कडू लागते काय समजत नाही की काय झालंय. चांगलं आहे,
भरपूर गोड आहे.
हे बघा मग.
ॲक्च्युली तो कच्चा आहे वाटतंय तुला दिला तो. तुला मी देतोय तो टेस्ट कर.
एकदम कडू आहे.
मस्त आहे ना?
वा,
तर याला मी पॉईंट देणार.
छान.
किती पॉईंट देणार?
10 आउट ऑफ 8 देऊया, एकच नंबर.
मस्त.
आणि हे थोडं कडू होता, मला नाही माहित रिझन काय, पण खूप कडू आहे.
ज्यूस याच्यामध्ये निघाला होता.
हे बघ कडू आहे, खाऊन बघा याचं रिझन काय माहित नाही, कच्चं आहे म्हणून का.
हा कच्चा आहे त्याच्यामुळे.
ओके,
तर आता आपण दुसरं फ्रूट ट्राय करूया, Passion fruit.
passion fruit.
कुठल्या कंट्रीमधलं आहे?
तर आता passion fruit आहे आपला साऊथ अमेरिका.
तर हा साऊथ अमेरिकामधला फ्रूट आहे. तर हा जेव्हा तुम्ही मार्केटला घ्यायला जाणार ना, इझिली तुम्हाला 400 ते 500 रुपये किलोने भेटणार. मी असेच त्यांच्याकडनं मागितले, कारण
खूप सारे फ्रुट्स घेतलेत,
हा, आणि जेव्हा तुम्ही असा याला हातामध्ये घेणार ना, एवढा हलका वाटणार ना, तुम्ही बोलणार याचं वेट तरी किती आहे, आणि किलोमध्ये भरपूर येतील याच्यामध्ये.
काहीच वेट नाहीये. <laughs> कापूस सारखा आहे ना. हो हो
तर मी 2 वेळा खाल्लेला आहे ना.
हो, तुम्ही खाल्लेलं, मी एकदा खाल्लेलं, पण मला काही टेस्ट आवडली नव्हती. आता बघूया कसा लागतो.
तुम्ही याला ना खोका फ्रूट सुद्धा बोलू शकताय, कारण एकदम आतमध्ये खाली असतो.
<laughs> खरंच
तुम्हाला आता दाखवतो मी,
एकदम हलका आहे.
म्हणजे असंच.
कसं कट करायचं? असं कट करायचं का? दोन तुकडे.
हा, एक आहे नॉर्मल, फक्त असं ही फिरव, कारण का खाली आहे तो.
अच्छा ओके, एकदम असं वाटतंय ना कसं तरी.
हा, तर आता मी ओपन करतो. हे बघा, हा बघा passion fruit, आतमध्ये ना बिया असतात.
हे बघा कसं निघला.
तुला कटीच नाही करता येत. हे बघा, जाऊ दे, चल तू याच्यात ना हे कर, हे घे.
<laughs> सीड्स बघा कसे आहेत.
हे बघा आतमध्ये सीड बघा कशा आहेत, आणि हेच खायचे असतात.
ओके, बघा कसं दिसतंय. म्हणजे काहीतरी नवीन आहे माझं, मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे. लास्ट टाइम खाल्लेला पण मला ते काही समजलं नव्हतं टेस्ट कसा आहे.
लास्ट मीच खाल्लेला फक्त. मस्त आहे. आणि सर्वात पहिले तुम्हाला आता मी सुगंध आणतोय. सुगंध एवढा अप्रतिम आहे ना याचा, म्हणजे तुमचा ना, म्हणजे सुगंध घेतल्यावरती तुमचा खाण्याचं मन होईल हा फ्रुट्स.
आधी मध्ये च्युइंगम सारखा टेस्ट आला आणि त्यातले ते आतले जे बी फुटतात ना, एकदम असं क्रंची साऊंड येतोय.
ॲक्च्युली ते चिटकलेत नाही बघा. हा, हे बघा, एकदम जेली टाईप आहेत.
हो. <laughs> लिचीला पण देऊया, तिला आवडेल हे.
हे बघा.
मस्त आहे उलट, पण आंबट आहे थोडा, आंबट गोड आहे.
याच्यामध्ये ना तुम्हाला जेव्हा तुम्ही खाणार ना तेव्हा तुम्हाला सुगंध पण फील होणार याचा.
च्युइंगम सारखा टेस्ट आहे.
हा बबल आपलं जे बूमर असतात ना, चिंगम ना, सेम त्याच्यासारखं तुम्हाला याच्यात स्वाद मिळेल.
बबल गम.
आंबट गोड हे दोन्ही पण.
गोड आणि क्रंची, जे फुटतात ते तोंडात.
तर याला आम्ही पॉइंट देणार ना 6 पॉइंट देणार. हा वाला जॅपनीज फूड,
पर्सिमन, पर्सिमन नाव आहे याचं.
जॅपनीज. एक काम करू, एकच खाऊया आपण ना, कारण तुला नीट हे पण नाही, कट पण नाही.
हा, कट करता नाही येत.
पर्सिमन फ्रूटचं नाव आहे.
आम्ही प्रोनाऊन्सिंगमध्ये थोडासा रॉंग पण असू शकते, नाहीतर कसं फर्स्ट टाइम आम्ही नाव ऐकलेलं आहे तर थोडासा होऊ शकते.
हा, म्हणून आम्ही बुकवरती सुद्धा लिहून घेतलेलं आहे.
लिहून घेतलाय की कुठला फ्रूट आहे म्हणून.
आणि जर आम्ही कुठल्या फ्रूटचं नाव म्हणजे घ्यायला चुकलं तर तुम्ही कमेंट करून सांगा.
चुकीचा घेतोय. हां, पर्सिमन. <laughs>
दिसायला बघा सेम टोमॅटो सारखं.
टोमॅटो, काहीच फरक नाहीये.
हा टमाटर बरे मजेदार.
तसंच दिसत सेम, फक्त ओ वाव, असं दिसते ना पीच सारखा.
हा
दाखवा एकदम समोर.
पीच सारखा दिसते, पण याचा सुगंध एवढा खास नाही. म्हणजे तुम्ही घेतलं घेतलं म्हणजे तुमचं मन नाही करणार खायचा, म्हणजे सुगंध.
काहीच नाही सुगंध बघा. हा
पण आता आपण टेस्ट करून बघूया, सुगंध नसला म्हणून काय आलं, टेस्ट बघूया ना करून.
हो, या डायरेक्टली सालासोबत खातात का असंच?
चम्मच नाही असं का ना डायरेक्टली तू काढ असा.
काय गोड आहे, एकदम भारी.
मी पण फर्स्ट टाइम खाणार आहे म्हणून जॅपनीज फूड बघू.
वाव, खूप टेस्टी आहे खूप. जेवढे पण आता फ्रूट खाल्लं ना त्याच्यापेक्षा खूप टेस्टी आहे हे.
हा बघा,
छान,
हा फ्रूट ना मी तुम्हाला सांगतोय ॲपलला मागे पडेल. ॲपल आणखीन
सारखं बेस्ट. प्लम असते, प्लम त्याच्यासारखं टेस्ट पण एकदम गोड आहे, खूप मस्त आहे.
प्लम. हा मस्त आहे. आणि थोडा थोडा याचा टेस्ट ना याच्यासारखा लागतोय आपला जॅक फूड फणस थोडा बघ, पण स्टार्टिंगला जेव्हा हा
आवडला. फणस थोडाफार, पण हे खूप टेस्टी आहे पण असा. वा, दिसायला टोमॅटो आहे पण टेस्ट एकच नंबर.
मस्त.
हा, तिला ये द्या passion fruit.
तर लिची भरपूर आवाज करत होती म्हणून तिला घेतली आतमध्ये.
हो जा, passion fruit का तिला आवडेल.
ये काय करणार, काय करणार बघ, तुझ्यासाठी किती फ्रूट आणलेत.
घाबरते.
हा काय करणार.
<laughs>
तर आता या फ्रूटला ना आपण किती पॉईंट द्यायचं?
10 आउट ऑफ 9 देऊया, कारण खूप टेस्टी आहे सगळ्यांपेक्षा. आता जेवढं खाल्लं आपण त्याच्यापेक्षा बेस्ट आहे.
हा
काय झालं बाबू, काय झाला?
काय झालं लिची, किती ओरडते? हा तर लिचीला शांत होण्यासाठी आम्ही काजू दिलेले आहे.
<laughs>
आता ती काजू खाते आणि गप्प बसेल आता ती. लक्षात ठेवा, जेवढा म्हणजे 5 नंतर तुम्ही हे करणार.
5चे खाली आम्ही दिले ना की ट्राय करू नका आणि 5चे वरती दिले
हां, 4 3 2 1 म्हणजे एकदम थर्ड क्लास, म्हणजे तुम्हाला ट्रायच नाही करा.
थर्ड क्लास. 5चे वरती ओके ओके आणि 10 आउट ऑफ 9 म्हणजे खूप छान.
हां, ओके ओके. तर हा आम्हाला फ्रूट ना जॅपनीज खूप आवडला आणि म्हणून आम्ही याला 9 पॉईंट दिला.
हो,
नक्की ट्राय करा. तर आता कोणता घ्यायचा?
किवी घेऊया.
हां, किवी घेऊया.
किवीचा टेस्ट तर सगळ्यांना माहिती असेल, पण हे थोडा डिफरंट असेल ना.
इराक, इराक.
चला, थोडासा कच्चा आहे.
हे बघ कट सर्वांनाच माहिती असेल कारण इझिली मार्केटमध्ये भेटतोय.
पण खूप जास्त हेल्दी फ्रूट आहे.
फायदे पण भरपूर आहे त्याचे.
हो,
या किवी खायला.
कशी आहे ना? गोड आहे, गोड आहे,
स्वीटनेस आहे याच्यामध्ये आणि आंबट पण लागते थोडा, आंबट गोड सेम एकच टेस्ट.
आंबट गोड, पण छान आहे हे. आता लिचीसाठी हे सगळे नवीन आहे, पण ती ट्राय करायला थोडी घाबरते, पण हळूहळू तिला पण देऊ देऊ समजेल ना.
हां, तर या फ्रूटला आपण किती पॉईंट द्यायचं माहिती आहे का? 5 पॉईंट, कारण नॉर्मली हा मार्केटमध्ये भेटत असतो, सर्वजण खात असतात.
टेस्ट पण हा माहिती आहे आपल्याला.
हां, तर आता आपण घेऊया लोंगन.
लोंगन घ्या, लोंगन. हां,
काय नाव आहे लोंगन.
लोंगन जॅपनीज.
किवी आपण हा मी सांगितलं नाही ना, तर हा मी ना 4 घेतले जॅपनीज फूड 100 रुपयाचे 4, आणि किवी घेतले 70 रुपयाचे 3.
हो, मार्केटमध्ये महाग मिळतील कारण ते क्वालिटी खूप चांगली आहे.
हा कुठला लोंगन?
लोंगन जॅपनीज आहे, जॅपनीज.
कुठले? जॅपनीज, जॅपनीज कंट्रीमधला आहे बघा,
सेम लिचीचा प्रकार बोलू शकता तुम्ही आणि टेस्टला पण डिफरंट असतोय.
फक्त कलरमध्ये फरक आहे आलेला. तू लिची खाणार?
तिला आवडते आतलं सीड. मध्ये मी मागवलेलं ऑनलाईन.
घे. याला बघा असं ओपन करायला लागतं, वरचा कवर आहे ना तो काढायचा आहे आपल्याला.
जसं लिची कसं आपण क्लीन करतो तसंच, पण खूप छोटी साईज आहे ना.
हा सेम.
ये घे, तिला blueberry पाहिजे.
हे बघा असा निघणार बाहेर, पण पहिला लिचीला देऊ. लिची खाणार नाही?
ती नाही खाणार, सीड खाणार.
खाणार.
मस्त एकदम गोड, मस्त.
किती गोड नाही, एकच नंबर.
हे खाऊन ना तुम्ही एक बॉक्स एक टायमिंगला खाऊ शकता, तितका टेस्ट.
कितीचा तुला मी सांगितलं?
150.
150 नाही, 200 रुपयाचा हा बॉक्स आणला. आणि जर तुम्ही मार्केटमध्ये जर घ्यायला गेलेत ना, कारण आम्ही मध्ये घेतलेला, तर याचा हाफ तुम्हाला 200 रुपयेपर्यंत मिळते.
हां, 200 रुपयेपर्यंत देतात, 200 ते 180 रुपयेपर्यंत,
हां, तर मी हा फुल 200 रुपयाला आणलेला आहे.
कारण ते होलसेल मार्केटमधून आणलंय म्हणून.
हां,
आता blueberry खाऊया. मी फर्स्ट टाइम खाणार आहे.
फर्स्ट टाइम, मी पण फर्स्ट टाइम करणार, मी कधी नाही खाल्ली.
तुम्ही? मी पण कधीच नाही खाल्ले.
तर हा कुठल्या कंट्रीमधला आहे? US,
बघितला का? ओके.
US कंट्रीमधला आहे बघा.
फर्स्ट टाइम blueberry खाणार.
blueberry.
कितीला पॅकेट मिळाला?
हा पॅकेट असा मार्केटमध्ये गेलात ना, मी मार्केटमध्ये पण याची प्राइस काढलेली आत्तामध्ये, तर हा 250, 280, 300 अशी प्राइस असते.
300.
पण आपण तिथनं ना 120 रुपयाला आणलाय हा.
अरे वा, <laughs> ते येत आहे ना.
महाग भरपूर असते.
वाव, दिसायला ना किती सुंदर आहे ना.
तुम्हाला एकदा मी असं समोरून दाखवते, बघा.
आता कसं खातात हे मला माहित नाही, पण मी डायरेक्टली खाणार आहे.
नाही, डायरेक्टलीच खायचं हे बघा किती सुंदर दिसतात.
डायरेक्टली खातात ना? घे लिचू, तू खाणार?
ती बी सीट खाते खा ना, ठेव तिथं, खाईल बघ ती.
खाणार? बघ blueberry आहे, blueberry. नाही, एक, हा एक ठेवा.
हे घे.
<laughs>
खा बघ कसं टेस्ट लागते.
मला माहिती नव्हतं असं आतमधून व्हाईट व्हाईट असतं बघा, डिफरंट काहीतरी.
हे बघा, वरून ब्लॅक कवर असतं, आतमधून असं व्हाईट कलर.
गोड नाही आहे, टेस्ट खूप डिफरंट आहे, टोमॅटो सारखा टेस्ट आहे खरं सांगू तर.
आणि हा टोमॅटो सारखा टेस्ट आहे बरोबर, पण जास्त याचा ह्यो जो कवर आहे ना वरचा, तो दातामध्ये आला का आंबट लागते.
आंबट लागते, थोडं आंबट आहे पण छान आहे.
पण महाग भरपूर आहे, कारण याच्याने खूप फायदे आहेत.
हो, हेल्दी असेल म्हणून.
वाव.
छान, पण टोमॅटो सारखंच टेस्ट लागतं.
हा आता आपण ट्राय करूया.
आपण पॉईंट नाही दिले, 10 आउट ऑफ 6 देऊया.
हा याला आपण 6 पॉईंट देऊया. आणि आता खाऊया आपण, नाही नाही नाही, सर्वात पहिले हे खाऊया, द्राक्ष ग्रेप्स.
आमचा सगळ्यात फेवरेट, नाही नाही, रेड globe grapes बोलतात, रेड ग्रेप्स बोलतात याला. कुठले आहेत पण ये तुम्ही आणले ते ऑस्ट्रेलिया.
हा कुठल्या कंट्रीमधलं आहे? ऑस्ट्रेलिया.
लिची बघ कशी बघते की काय चाललंय मम्मी पप्पाचा.
बघ हे बघा.
याचे सीड्स असते ना आतमध्ये.
हा आणि आम्ही वॉश करून पण ठेवलेलं आहे हा, फक्त हे वाला कवर जे आहेत ते नाही, ते कारण कवर काढून खायचं आपल्याला.
मस्त आहेत. आणि आपण पहिले पण खाल्लेले आहेत म्हणून मला काही एवढं नवीन आला,
आणि नॉर्मली म्हणजे आपले जे इंडियन असेल त्याचे पण थोडंसं नाही पुचाट लागतात, इंडियन असताना ते भरपूर टेस्टी लागतात, तेवढं काय खास नाही.
पण <laughs> इंडियन टेस्टी लागतात आपल्या.
हे फक्त बोलतात ना शोबाजी भारी आहे, जो शोबाजीसाठी.
शोसाठी घे, हे घे.
तर याला आपण पॉईंट ना 4 देऊया, 4-5 ॲव्हरेज.
ॲव्हरेज. मिनी ऑरेंज मला ट्राय करायचं, पहिल्यांदा ट्राय करणार. चायनाचा फ्रूट आहे. आता इथे कमेंट करून सांगू नका की चायनाचा का यूज करतात, आम्हाला फक्त एक व्हिडिओ शूट करायचे म्हणून आम्ही आणलाय, दुसरं काही नाही.
हां मार्केटमध्ये भेटतात, संपला विषय.
हां, <laughs> ते तर आहे. हो हो.
तिथनं इम्पोर्ट करून मागवतात तेव्हा नाही थांबवत. तर हा मिनी ऑरेंज आहे आणि चायना कंट्रीमधला आहे.
अजून एक स्वीट ऑरेंज मी खाल्लेला आहे, पण हा खूप डिफरंट आहे एकदम, तो एकदम ऑरेंज असतोय.
एकदम छोट, आणि हा एकदम छोटू आहे.
हा सर्वात मिनी व्हर्जन आहे.
हा आणखीन हा मार्केटमधनं ना मी 100 रुपयाचे आणलेत आणि तिथे विकायला किती होते माहिती का, 400 रुपयाचे 5 किलो होते.
किती आहेत बघा. अरे बापरे, खूप स्वस्त आहेत पण हे आपल्या इंडियनपेक्षा पण स्वस्त आहेत.
400 रुपयाचे. हा खूप स्वस्त आहेत. हा इंडिया आपले इंडियन आहेत ना ते 200-250 रुपये किलो असतात.
साईज तर खूप छोटी आहे, पण आपल्या नागपूरचे पण खूप टेस्टी लागतात.
हा
आता याचा टेस्ट समजेल आपल्याला कसं काय ते. खूप सुंदर दिसायला तर क्यूट आहे.
बघा किती छोट आहे. हा
लिची बघते, लिचीला खूप आवडतात ऑरेंज. हा आता बघूया काय रिएक्शन आहे.
हा
लिचू तुला पाहिजे?
लीची वाव, कवर बघा एकदम इझिली निघाला.
सेम आपल्या ऑरेंज सारखा सुगंध आहे. मला वाटलं काहीतरी डिफरंट असेल, सेम एकदम आला सुगंध.
हा हा मस्त ना, एकदम फंटासारखा सुगंध आहे.
आणि बघ किती क्यूट आहे बेबी, लहान मुलांना खूप जास्त आवडणार आहे बघून.
हा हे बघा, हे तुला असं म्हणजे बीच बीच करायची गरज नाही, त्याही सांगितलं बीच याच्यामध्ये नसतात म्हणून.
वाव, फ्रेश आहे एकदम, काहीच नाही ना. हिला मी देते लिशू, ती काहीच नाही खात.
तर मी आता हा याला ना एवढा छोटा आहे ना की मी डायरेक्ट खाऊ शकते.
वाव, एकदम गोड,
एकदम गोड आणि सेम इंडियन लागतात तसेच आहेत, काही फरक नाही.
पण खूप गोड आहे. आता आपण बघ कोणता पण सिलेक्ट केलाय आणि खालाय, एकदम गोड आहे, काहीच वाटला नाही की आंबट आहे, कधी आंबट गोड.
हां इंडियनवाले बघ आपले मोठे मोठे घेतो आपण, ते एकदम गोड लागतात, तशी टेस्ट लागते, पण छान आहे, वेस्ट नाही जाणार पैसा घेतला तर.
हां हो, छान आहे, लहान मुलांना आवडेल, क्यूट आहे, ट्राय करू शकतात.
हां ट्राय करू शकतो.
आपण 10 आउट ऑफ 8 देऊया.
हां 8 पॉईंट देऊया आपण याला. आत्ता सर्वात आमचा आवडणारा म्हणजे rambutan.
हो,
हे मी APMC मार्केटला गेलो ना का मी आणतोच.
थायलंडचं आहे पण
थायलंड कंट्रीमधला आहे आणि हा मला बॉक्स 400 रुपयाचा आणलेला आहे. हा जरी पण अर्धा किलोच्या वरती आहेत आणि भरपूर पीस आहेत, असा तुम्हाला बॉक्स आहे.
हे महाग असतात, पण rambutan पण खूप महाग असतात.
हां आणि तुम्हाला असं डायरेक्ट लोकल मार्केटमध्ये भेटणार नाही, हे जे बोलतात ना वेबसाईट असतात त्याच्यावर.
वेबसाईटवरून मिळेल आणि मला वाटतं एकदम पॉश एरिया असेल तिथे मिळू शकते सुपर मार्केटमध्ये.
हां हे बघा, हे असे असतात rambutan.
दिसायला पण कसं दिसते ना एकदम.
हां तुम्हाला जवळून दाखवतो, हे बघा घे. आणि सानूला पण एवढे आवडतात ना, भरपूर आवडतात.
हो, भरपूर आवडतात.
कोरोना सारखं दिसतंय ना, कमेंट करून सांगा.
<laughs> थायलंडचं आहे पण
<laughs> थायलंडचं आहे ना.
भरपूर ज्युसी पण असते.
हां
हे बघा कसं निघते बघा,
वाव,
सुंदर दिसते खूप.
याला कट करायचं असेल ते बघा, अशी सुरी घ्यायची, फक्त असं गोल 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 राऊंड मारायचा.
राऊंड मारायचा आणि त्याला असं फिरवायचं,
हां हे बघा, सुरी फिरवली चारी बाजून, असा फिरवायचा, निघाला.
किती सुंदर आहे बघा,
मग आता इथला खाल्ला ना, असं दाबायचा, असा निघला एकदम इझी.
निघला इझिली. आणि खूप टेस्टी आहे हे, आपण आम्ही खालेलं आहे.
आम्ही
वा,
याला ना आम्ही भरपूर वेळा खातोय आणि आम्ही APMC ला गेलो का घेऊन येतोच, तर याला आपण 10 पॉईंट देऊ.
हो, 10 आउट ऑफ 10, कारण खूप टेस्टी आहे. एकदा तरी ट्राय बनतोय, ज्यांनी कोणी खाला नाही नक्कीच खा.
एकदा एकदा तरी. हा
लिचीपेक्षा कितीतरी टेस्टी आहे भरपूर. आणि जे एकदा खातील ना ते नेक्स्ट टाइम पण खातीलच.
आणि लिचीला पण विसरणार तुम्ही, एवढा टेस्टी आहे.
आमची लिचीला नाही, लिची फ्रूटला लिची पण बसली आहे.
<laughs> बीज बघा असे कलरचं निघणार त्याच्यातनं.
मस्त.
ट्राय केलेले आता राहिले ते फक्त इंडियामधले. तर हा कोणता आहे बघ, Wood apple.
Wood apple.
हे बघा असं आहे. तुम्ही खूप वेळा असं म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये असं तुम्ही बघितलं असेल, याची काहीतरी चटणी पण बनवतात, असं काहीतरी मिक्स करतात आणि खातात. पण आपण तेवढं काही करणार नाही, आपण फक्त ट्रायल म्हणजे कसं लागतंय ते बघण्यासाठी आणलेलं आहे आपण याची टेस्ट.
आणि पहिल्यांदा ट्राय करणार आपण.
आणि आवाज बघा,
बापरे, लिचू बघ.
जो प्लॅस्टिकचा बॉल असतोय ना सेम त्याच्यासारखा आवाज येतोय. अरे बापरे, सुरी तुटली का काय बघ.
<laughs> पहिलेच पेटली त्याचे.
पहिलीच तुटली होती.
बापरे,
तर आता मी सुरी चेंज केलेली आहे. कसा फुटणे आता बघूया.
सेम नारळ सारखा आवाज येते बघ आतमधून. ओ बापरे.
हां,
Ichu, what is this?
what is this? What is this foods?
<laughs> Fruits.
हे बघा,
अरे कसं लागेल हा? खूप डेंजर दिसतोय दिसायला तर.
सुगंध कसा येते.
एकदम नारळचा सुगंध येतो, जे खराब होतं ना नारळ एकदम आतमधून बघा, नारळ खराब होऊन कसं होते.
हा, हे बघा असं आहे आतमधून.
ओ गॉड, मला आता हे ट्राय करायला कसं तरी होते.
ट्राय तर करायलाच लागेल ना, पण इंडियन फ्रूट आहे.
<laughs> ओ सेम नारळ सडतोय कसा, सेम तसंच सुगंध आहे.
सेम. हा बरोबर.
अरे बापरे, घाबरली होती.
लीची घाबरली. बघ
अरे देवा, काय इतका आंबट आहे.
बघू.
ओ तुम्ही एकदम थोडूस घेतला. <laughs>
किती आंबट आहे.
कसं खातात ते माहित नाही. सीड्स चांगल्या.
आणि याच्यामध्ये सीड्स भरपूर आहेत ना,
जेव्हा हळूहळू तो आतमध्ये टेस्टी लागला, पण खूप जास्त आंबट आहे.
भरपूर आंबट आहे.
ज्यांना आंबट आवडते ना ते ट्राय करा, खूप जास्त आवडेल.
आम्ही पहिल्यांदा खाल्लेला आहे, पण याला कसं खातात ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. कदाचित तुम्ही बघितलं असणार आणि खात खात पण असणार, बरोबर ना?
खूप आंबट आहे.
काहीतरी याच्यामध्ये असं मिक्स करतात आणि खातात, मला असं आठवतंय.
एक आहे की खूप हेल्दी असणार फ्रूट, काहीतरी फायदे असतील म्हणून लोक खातात. पण असं आहे ना की खूप जास्त आंबट आहे आणि नारळ कसं सडल्यावरती कसं सुगंध येते तसं येते.
सुगंध येत, हा तसं सुगंध येत.
वास बोलू शकतो आपण, सुगंध नाही बोलू शकत.
हा, तर याला आम्ही पॉइंट देणार
सेम तसं आहे. 10 out of 6 ट्राय करू शकता.
6 point देणार. ट्राय करू शकता तुम्ही. डालिम, इंडियन डालिम.
साईज खूप छान आहे पण.
आणि हा मी एक डालिम आणला 60 रुपयाचा.
अरे वा मस्त, पण साईज छान आहे. ओ वाव, रेड डिलिशियस.
इसे कहते डालिम.
किती सुंदर बघा, एकदम रेड, मस्त.
भारी ना, म्हणजे इझिली असं निघेल बघा.
काय गोड आहे,
डालिमची आता चव काय सांगायची तुम्हाला, सेम पण इंडियन आहे ना.
पण किती गोड आहे. छान गोड आहे ना एकदम, आणि एकदम मस्त लागते असं ते क्रंची क्रंची.
आणि साईज पण मोठी आहे, तर त्याच्यामुळे काय आलं माहिती आहे का, साईज मोठी असल्यामुळे डालिमचे त्याच्यातले ते जे दाणे आहेत ना, दाणे ते मोठे मोठे आहेत आणि खायला मस्त वाटतात आणि गोड पण लागतात ते.
खूप छान लागतात. हो, आता लिचीला पण खूप आवडते, आपण देऊया तिला नंतर काढून.
हा,
मस्त.
तर याला पण किती पॉईंट द्यायचा?
10 out of 8.
10 4 8 द्यायचं का? तर याला आम्ही 8 पॉईंट दिले.
हा आपला इंडियन आहे.
तर आता आपला शेवटचं फ्रूट राहिलं म्हणजे ते अंजीर. हे बघा 4 पेट्या. आता यांची पण प्राइस तुम्हाला मी सांगतो. जेव्हा मी मार्केटमध्ये गेलो ना, तर तिथे ना रिटेलमध्ये पण विकणारे होते, रिटेलवाले विकणारे होते ना, ते 350 रुपयाला फक्त हा एक बॉक्स विकत होता. किती? 350 रुपयाला. पण मला माहिती होतं हे स्वस्तच भेटतील, कारण तिथं होलसेल आहे मार्केट. तर हे पूर्ण ना मला होलसेलमध्ये 200 रुपयाला भेटले. तर हे बघा ओपन करतोय.
हे बघा, म्हणजे रेडी आहेत. आता हे एवढे आहेत ना, हे 4 ते 5 दिवसामध्ये आपण खाऊ शकतो. त्यांनी सांगितलं फ्रीजमध्ये ठेवलं ना तरी काहीच नाही होणार.
काय नाही होणार.
तर आता अंजीर आम्ही टेस्ट करतो.
असं तर पहिल्यांदा खाणार आहे.
पहिल्यांदा खाते तू हे ना?
हा, सोलायला लागते का याला पण?
याला नाही नाही नाही, असं तोडून खायचं अंजीर, फक्त ते सुकून देतात.
तो वॉश करायला लागेल ना? वॉश करायला लागेल.
तर आता स्नेहाने वॉश करून आणलेत आणि जेव्हा तुम्ही याला हातामध्ये घेणार ना, तुम्हाला ना उंबर म्हणून फल असते, ते उंबरासारखा दिसणार सेम, काहीच फरक नाही.
हा, बरोबर. मी खाले लहानपणात, पण अंजीर कधीच नाही खाला आपण.
म्हणजे असा कच्चा ड्रायवाला खाल्लेले आहेत असं, यालाच तर नंतर ड्राय करतात.
ड्राय वाला खालाय, कच्चा नाही खाला. ये नाही खाला फळ.
कसं लागलं? तर सर्वात पहिले मी तुम्हाला फोडून दाखवणार. हे बघा, सेम उंबर सारखाच, पण उंबरमध्ये ना पाखरं भरपूर असतात, पण याच्यामध्ये ना तुम्हाला एक पण पाखरू वगैरे काहीच नाही दिसत.
एवढं काही खास लागलं नाही.
आता खाऊन म्हणजे बघूया आपण. काहीच फरक नाही, ज्युसी आहे.
आणि गोड नाही आहे अजिबात.
हा, सेम उंबर सारखाच लागतोय, काहीच नाही फरक. तुम्ही खाल्लाय ना उंबर?
उंबर खालाय मी पण.
हे बघा.
काकडीसारखं टेस्ट आहे थोडासा थोडासा.
छान आहे पण, आणि हेल्दी पण आहे ते. तर याला पण किती पॉईंट द्यायचा?
10 out of 7. 7.
7 point याला दिलेत. फायनली बघा, जेवढे पण आपण exotic fruits आणलेले ते सर्व आपण ट्राय केले, त्यांची टेस्ट कशी आहे ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केले. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा हा आजचा ब्लॉग तुम्हाला पूर्ण कसा वाटला, कारण हा एकदम वेगळा जरा करण्याचा प्रयत्न केला.
हो, काहीतरी वेगळं आहे, खूप डिफरंट आहे आपल्या चॅनलसाठी. खूप लोक बनवत असतात असे ब्लॉग, पण त्यांचा कंटेंट वेगळा असते, आपला कंटेंट खूप वेगळा आहे.
हा,
ट्राय केलाय, तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि जेवढे पण आम्ही तुम्हाला हे फ्रुट्स दाखवले ना आजच्या व्हिडिओमध्ये exotic fruits, त्याच्यातनं तुम्ही कोणता खाल्लाय, तुम्हाला कोणता आवडतोय नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि टोटल आम्ही या व्हिडिओसाठी 2000 रुपये संपवले, कारण आम्हाला काहीतरी नवीन युनिक करायचा होता.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
हे बघा, हिने आता लोंगणवरती कब्जा केला बघा लिचीने.
अरे बापरे, एक एक काढून बघा.
एक एक काढून बघा आता काढणार ती. एक इथे खाल्लंय, आता आणखीन एक काढते.